ladki bahin yojana, लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये काही निकषामध्ये बदल करण्यात आले आहे असं सोशल मीडियावर भरपूर मेसेज तुम्हाला पाहायला मिळाला असेल. तर महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला असला तरी 2100 रुपयाचा हप्ता केव्हापासून मिळणार याकडं सर्वच महिलांचं लक्ष लागलं असताना लाडकी बहीण योजनेच्या निकषांची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तर आता नुकताच महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला, तर काही महिलांना अद्यापही हा हप्ता मिळाला नाही. तर आता कोणकोणत्या महिलांना हा हप्ता मिळणार किंवा हा हप्ता थांबवला जाणार किंवा नाही या संबंधित संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहेत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल किंवा महाराष्ट्र केंद्र सरकार यांच्या कुठल्याही प्रकारच्या योजना असेल याचे संपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी आपल्या या यूट्यूब चॅनलवर दाखवले जातात. म्हणून अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. तर मित्रांनो, महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेची पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. महिलांच्या खात्यावर सातवा हप्ता जमा झाला असला तरी 2100 रुपयाचा हप्ता केव्हापासून मिळणार याकडं सर्वच महिलांचं लक्ष लागलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या निकषांची चर्चा सुरू झाली आहे. तर या योजनेचे निकष बदलणार अशी चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत काही महत्त्वाचं भाष्यसुद्धा केलं. तर आदिती तटकरे यांनी रायगडमध्ये प्रजासत्ताक दिन सोहळा साजरा केला. त्याचबरोबर माध्यमांशी संवाद साधला असता यावेळी मंत्री आदिती तटकरे म्हणाल्या, राज्यात सुरू असलेल्या लाडक्या बहीण योजना तशीच सुरू असणार आहे. तर या सरकारनं एकही निकष बदललेला नाही, यापुढं या योजनेचे निकष सुद्धा बदलले जाणार नाही. तर चालू वर्षात 2 कोटी 41 लाख लाडक्या बहिणींना लाभ मिळाला. तर या लाडक्या बहिणी स्वतःहून पुढे येऊन प्रगतीबाबत सांगत आहेत. तसेच अनेक महिलांना स्वतः लाभ नको म्हणून सांगितले, पण विरोधकांना या योजनेमुळे धडकी भरली आहे. तर या योजनेबाबत चुकीचा प्रचार सुद्धा सुरू आहे असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर मग आता कोणकोणत्या लाडक्या बहिणींना पैसे आले नाहीत? तुम्ही पाहिलं असेल की लाडक्या बहिणींचे काही महत्त्वाचे निकष सुद्धा होते. ज्या महिलांना इतर कुठल्याही प्रकारचं मानधन मिळत असेल, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल, त्यांच्या घरामध्ये कोणतीही व्यक्ती शासकीय निमशासकीय कार्यरत असेल, अशा महिलांचे हे 1500 रुपये बंद करण्यात आले आहेत. तर मग आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये यामध्ये बसत असाल नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि तुम्हाला अद्यापही 1500 रुपये मिळाले का हे सुद्धा एका व्हिडिओला लाईक करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी.